आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या संदर्भातला आहे. शाळा सुटल्यानंतर तसेच बेकायदेशीरपणे शिक्षकांना विनाकारण जादा वेळ शाळेत थांबविण्यात येत असल्याच्या अनुषंगाने एक महत्त्वाचं पत्र हे एका विभागाचं आलेलं आहे. बऱ्याच शिक्षकांना शाळा सुटल्यानंतर किंवा आवश्यकता नसतानाही शाळेमध्ये बेकायदेशीरपणे थांबविल्या जात असते. या पार्श्वभूमीवरचं आजचं पत्र नेमकं काय सांगते आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आजच्या विषयाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावायचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्स हा उपलब्ध आहे. आता आपण आजचं पत्र समजून घेऊया. हे पत्र आहे नागपूर विभागाचं, कार्यालय आहे शिक्षण उपसंचालक आणि हे पत्र आहे 11 मार्च 2024. हे पत्र नागपूर विभागातील सन्माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांना पाठवलेलं आहे. अर्थात जिल्हा परिषद नागपूर, वर्धा, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांसाठी हे पत्र माननीय शिक्षण उपसंचालक कार्यालयातून आलेलं आहे. पत्राचा विषय आहे शाळा सुटल्यानंतर तसेच बेकायदेशीरपणे शिक्षकांना विनाकारण जादा वेळ शाळेत थांबविण्याबाबत आणि संदर्भ आहे अध्यक्ष प्रजासत्ताक शिक्षक कर्मचारी संघ महाराष्ट्र राज्य यांचे पत्र दिनांक 5/3/2024 आणि माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक मुंबई विभाग मुंबई यांचे पत्र क्रमांक 7/7/2017. पत्रामध्ये काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये शाळा सुटल्यानंतर तसेच बेकायदेशीरपणे शिक्षकांना विनाकारण जादा वेळ शाळेत थांबविण्याबाबत निवेदन या कार्यालयास संदर्भीय पत्रान्वये प्राप्त आहे. वरील संदर्भीय पत्र यासोबत संलग्न करण्यात आले असून त्यावर प्रचलित शासन आदेश नियमान्वये उचित कार्यवाही करण्याबाबत आपल्या स्तरावरून सर्व शाळांना सूचित करण्यात यावे व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल या कार्यालयास सादर करावा असं माननीय शिक्षण उपसंचालक नागपूर विभाग नागपूर यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. संदर्भ महत्त्वाचे आहे आणि त्याच्यानंतर खाली दिलेले वाक्यसुद्धा महत्त्वाचं आहे. प्रचलित शासन आदेश आणि नियमान्वये उचित कार्यवाही करावी अशा प्रकारचा या पत्राचा महत्त्वाचा आशय आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, शिक्षक भरती, शिक्षकेतर कर्मचारी भरती या संदर्भात विविध माहिती जाणून घेण्यासाठी विविध प्रकारचे व्हिडिओ हे प्लेलिस्टमध्ये उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण या निमित्तानं घेऊ शकता. हा संपूर्ण व्हिडिओ आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.